आज जर मी पहिल्यांदा भाषण केलं तर जसं मगाशी तुम्ही बोलले की संगमनेर तुमचं जास्त प्रेम आहे, माझं फार प्रेम चालत पण नाही. ठीक आहे, कधी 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 जाण्याचे धोकेही असतात, त्यामुळे मी तिकडे गेलो. आता तिकडे सगळे रुळावर लागले, आता इकडे येऊन आपण इकडं पण आपली गाडी रुळावर आणण्याचं काम करणार आहोत. आपल्याला या शहरामध्ये, या तालुक्यामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर, हा नुसता शहरापुरता मर्यादित विषय नाही, आपल्याला तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन जो सगळ्यात मूळ मुद्दा पाण्याचा आहे तो जलसंपदा मंत्र्यांच्या माध्यमातून आपल्याला सोडवायचा आहे. आणि तुम्ही आमच्या शब्दाखातीर विठ्ठलरावांना आमदार केलं. आज नुसते विठ्ठलराव आमदार नाहीयेत, या व्यासपीठावर बसलेला प्रत्येक माणूस, मग शिंदे नाना असतील, नितीन नितकर असतील, सगळेच आमदार झाले, कारण की आपण एका सर्वसामान्य माणसाला संधी दिली आणि या संधीचं सोनं आम्ही करू. ही जबाबदारी एकटी विठ्ठलरावांवर नाही, त्यांच्यावर फार दबाव टाकू नका. ते मंडप सुद्धा टाकू शकत नाही, तुम्ही त्यांच्यावर दबाव टाकू नका. तुम्ही आम्हाला सांगा, त्यांना मंडपाचा खर्च पेलवत नाही म्हणून त्यांनी त्यांच्या मुलीचं लग्न सुद्धा संध्याकाळीच ठेवलं. सर्वसामान्य माणसाचं नेतृत्व आज या शहरामध्ये लाभलेलं आहे. मला विश्वास आहे की आज लंगे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सर्वजण, सर्व उमेदवार चांगलं काम कराल. या नेवासा शहराला दिलेला प्रत्येक शब्द आणि या शब्द पूर्ण करावा लागेल डॉक्टर. चार वर्षानंतर परत मला यायचंय, त्यामुळे गडबड करून चालणार नाही. म्हणजे मी आलो तर लोक म्हणतील तुम्ही तेव्हा भाषण करून निघून गेले, आता परत मतं मागायला येऊ नका. चार वर्षानंतर आपण परत आल्यानंतर दिलेला प्रत्येक शब्द या नेवासा शहराचा पूर्ण झालेला राहील, हा विश्वास तुम्हाला व्यक्त करतो.